मध्य प्रदेश एक अलग राज्य बना है छत्तीसगढ़, मैं उसकी राजधानी रायपुर से आया हूँ। सरकारी आयुर्वेदिक डॉक्टर, सरकार से रिटायर्ड हूँ। राजीव दीक्षित जी के विचारों से पूर्णतः संघर्षरत हूँ। वे हमारे रायपुर में आते थे, हम उनको सुनते थे। जब उसके पहले रामदेव बाबा से जुड़ने के पहले वे आए थे। आयुर्वेदिक डॉक्टर होने के नाते जो विश्व स्वास्थ्य दिवस मनाते हैं ना 7 अप्रैल को, WHO day, तो उसके बाद हमने भारतीय स्वास्थ्य दिवस मनाना शुरू किया था सन 2000 से, इंडियन हेल्थ डे, धन्वंतरी जयंती। तो धन्वंतरी जयंती में 2005 या 6 में मुख्य वक्ता के रूप में हमने राजीव दीक्षित जी को मंच पर बुलाया था, उनके साथ बैठने का मौका लगा था, ये हमारा सौभाग्य है। उसके बाद ऐसा कुछ संयोग बना कि उनका निधन भी हमारे छत्तीसगढ़ दुर्ग में हुआ और उन्हें हमें कंधा देने का मौका लगा और उन्हें एयरप्लेट हम ले गए थे रायपुर में। तो ये है संक्षेप में हमारा परिचय। और मैं रिटायर्ड हूँ और पूरी तरह से new world order vaccine के विरुद्ध जितने भी विषय हैं इनसे जुड़ा हुआ हूँ, जागरूक हूँ। और इस 77 की उम्र में भी मैं ये चाहता हूँ कि एक्टिव रहूँ और जो भी बन पड़े जनता को जागरूक करूँ और समाज सेवा करूँ। धन्यवाद।
माझं 81 लाखाचं लोन होतं, 2021ला घेतलेलं. ते मी जवळजवळ 60 लाख रुपये भरले, तरी बँक अजून 70 लाख रुपये आणि नोटिसा कोर्टाच्या वकिलाकडून दमदाटी, सारखं घरी यायचं, हे मॅनेजर असं चाललेलं आहे. मी अजून आवेदन लावलेलं नाही. दळवी साहेबांच्या माध्यमातून मी आलो आहे आणि आता आवेदन लावायचं आहे.
कराडवरून आलेलो आहे. हॅलो, हां, कराडवरून आलेलो आहे. मी 2012 साली 15 लाख कॅश क्रेडिट कर्ज घेतलेलं होतं नॅशनल बँकेत. 2019 पर्यंत रेग्युलर हप्ते भरले. 19 नंतर सुद्धा, कोविड नंतर सुद्धा परत कर्ज रेग्युलर केलं, पण काय अडचणीमुळं मला परत नंतर कंटिन्यू करता आलं नाही. 15 लाखाच्या बदल्यात मी जवळजवळ 24 लाख रिटर्न दिले बँकेला व्याज स्वरूपात, तरी सुद्धा बँकेने अजून 19 लाख माझ्यावरती केलेलं आहे. आणि दळवी सरांच्या माध्यमातून गेल्या वेळच्या 2 दिवसीय शिबिराला आम्हाला सांगितलं गेलं, पण काही कारणामुळे मला जाता आलं नाही, म्हणून मी आज इथं आलेलो आहे. 3 दिवसाचे शिबिर करून मी पण आवेदन लावणार आहे. धन्यवाद.
कराडवरून आलोय, कराड सातारा जिल्हा. साथी म्हणून मी काम करतोय जनता सरकार मोर्चा बरोबर. गेली 3-4 महिने झालं मी आवेदन पण लावलेलं आहे बँकेमध्ये. माझं 54 लाखाचं लोन आहे, त्यानिमित्तानं मी कनेक्ट झालो. मी एक हॉटेल व्यावसायिक आहे आणि सामाजिक कार्यात पण कार्यरत असतो. तर आपल्या कराड आणि सातारा जिल्ह्यामध्ये आपण 16 आणि 17 तारखेला, 16 आणि 17 ऑक्टोबरला 2 दिवसांचं शिबिर पण आयोजित केलं होतं. तर एक 100 ते 200 लोकांचा तिथं ग्रुप तयार झालेला आहे. चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. काही बऱ्याचशा लोकांनी आता माझ्याबरोबर आलेले आहेत, त्यांचा पण परिचय ते देतील. तर काही लोकांनी आवेदनं लावलेली आहेत, काही लोक लावायला तयार आहेत. तर साधारणतः आत्ता जो काय ग्रुप इथं जमा झालेला दिसतोय मला, तो माझ्या अपेक्षेप्रमाणे थोडा कमी वाटतोय, पण हळूहळू येतील. आणि नक्कीच या आपल्या महाराष्ट्रातल्या जनता सरकार मोर्चाच्या या ज्या काय आंदोलन जे काय चालू आहे त्या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळेल. मी एक व्यावसायिक आहे, मला जास्त स्टेज बोलता येत नाहीये, पण मी सुरुवात करायला लागलोय आणि अशी सुरुवात प्रत्येकाला करावी लागणार आहे, कारण प्रत्येकाचे प्रश्न, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाच्या आंदोलनाच्या पद्धती वेगवेगळ्या राहतील. कोणी सोशल मीडियातून ॲक्टिव्ह राहील, कोणी स्टेजवरती ॲक्टिव्ह राहील, कोणी आंदोलनामध्ये ॲक्टिव्ह राहील, कोणी आपापल्या क्षेत्राच्या माध्यमातून ॲक्टिव्ह राहील. तर वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला रोजगार निर्मिती सुद्धा करावी लागेल. जसं की आता साथींनी काही सांगितलं की आपल्याला आपल्याच साथींच्या माध्यमातून जे काही स्वदेशी अवलंब केला पाहिजे स्वदेशी वस्तूंचा, तर त्या माध्यमातून पण आपल्याला या आंदोलनाला पुढे नेलं पाहिजे. तर
भरत शंकर साळुंके, कुशी सातारा येऊन इथून आलो आहे. मी लाल किताब ज्योतिष आणि शेती करतो. त्याबरोबर की हे आमचं छोटंसं गाव आहे, तिन्ही डोंगराच्या कुशीत गाव आहे, कुशी त्याचं नाव आहे. तर तिची लोकसंख्या 1000-1200 पर्यंत आहे. तर तिथल्या लोकांना जागरूक करण्यासाठी आणि आत्मनिर्भर कसं व्हायचं आणि जी व्यवस्था परिवर्तन आपल्याला कसं घडवायचे त्या संदर्भात इथली जेवढी माहिती आपल्याला मिळेल ती माहिती गावकऱ्यापर्यंत पोहोचवणं आणि हा 2030 पर्यंतचा जो एजेंडा आहे, डिपॉप्युलेशनचा एजेंडा आहे, न्यू वर्ल्ड ऑर्डर काय आहे हे लोकांना जागरूक करण्यासाठी आणि समाजासाठी काहीतरी आपलं देणं आहे ह्यासाठी मी इथं आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर आम्ही रेग्युलर हप्ते भरले त्याचे आणि कोविड जसा सुरू झाला तसे पहिल्या टर्ममध्ये माझे वडील एक्सपायर झाले.
2020ला. त्यानंतर अवघ्या 6 महिन्यात माझा भाऊ पण वारला. कोविडमध्ये दोघे पण गेले. तिथून पुढं कर्ज थांबलं गेलं आणि बँकेनं परत जप्तीचं वॉरंट ही काढलं 6 महिन्यात. पण मी काय त्याला एवढंही काय घेतलं नाही. मी जरा लोकांच्या माध्यमात असल्यामुळं जरा फिरत होतो की काय करायचं लोनसाठी. त्यावेळेस मला वीरेंद्र दळवी यांच्या माध्यमातून जनता सरकार मोर्चाची माहिती लागली. त्यानंतर मी जरा अभ्यास करत गेलो, सरांचं सगळं यूट्यूबवर चॅनल सर्च करत गेलो, तर अतिशय म्हणजे बरं वाटलं की समजून घेतलं. अजून मी काय आवेदन लावलं नाही, पण आता मी सगळी माहिती घेऊन झाल्यानंतर मी आता आवेदन लावणार आहे. आणि त्याने आता जरा जप्तीचं वॉरंट काढायला त्यांना समजल्यानंतर त्यांनी थांबवले. त्यानंतर मी माझा परिचय म्हणजे मी आता नैसर्गिक शेती करतो आणि गुळ आणि तांदूळ अशा दोन गोष्टी मी नॅचरलमध्ये गेली 4 वर्ष झालं पिकवत आहे. धन्यवाद.
आणि मी इथं लहानपासून ही सवय झाली मला, महाराष्ट्र म्हणजे <laughs> मी महाराष्ट्र आहे आता हे मी सांगतोय. लेकिन मी गावाकडं गावाचं नाव काढायचे आई वडील, पण मी काय सांगायचं, काय राहिलंय गावात, काय आहे, कोण आहे, अरे इथं आहे मी, इथला आहे मी, हे काय माझे नातेवाईक, हे शेजारचे माझे नातेवाईक, हे मी बघितलंय. लेकिन जेव्हा लॉकडाऊन लावलं ना, माझी चांदी, माझी चांदी झाली. मी गावाला गेलो, म्हणलं मी तर लहानपासून मी गावाला वाईट वाईट बोलायचं, काय आहे काय नाही, झाड आहे, पाल आहे, बकरे आहे. लेकिन मी गावाकडे गेलो, माझी चांदी आणि सोनं झालं. का की तिथं मी बघितलं की झाड आणि बकरी आणि म्हशी हे सगळे ते जे लोक जगणारे गावात, ते एवढं मजात जगतात ना लाईफ, म्हणजे त्याचा अर्थच नाहीये. आपल्याला काय कळणार, आपण सिटीत राहतोय, तिथं आपण बघितलं नाही म्हणून आपल्याला कळतं नाही. मी लॉकडाऊन मध्ये एवढं खुश होतो ना, मग लॉकडाऊन नंतर मी परत आलो इथं आणि एवढं मला असं वाटतं परत लॉकडाऊन लावं आणि मी परत गावात आलो. आणि इथं असं झालेलं आहे, आता माझी परिस्थिती अशी झालेली आहे, मी कापतोय बघा लिटरली. आता कर्ज असं झालेलं आहे, लेकिन भीत नाही मी. का भीत नाही? मी आहे मराठी, आता मराठी माणूस आहे मी, म्हणून भीत नाही. बँकेवाले आले, वडिलांकडे पाठवतो, वडील म्हणतो अरे माझ्या पोरग्याने घेतले, मी थोडी घेतलंय लोन, त्याला धरा ना. मी असंच म्हणतोय, आपले जे गाव आहे ना, ते गावात आपण जे पद्धत आहे गावाची, ती पुढे जाऊन जे यंगस्टर आहे त्याला शिकवायची. आज आपणच इथं आहे, त्यांना काय शिकवणार आहे? मी तेच म्हणतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेरा नाम रोहित शिंदे है. मैं मिरज से आया हूँ यहाँ पे. मेरा कुछ लोन वगैरह नहीं है. मेरा मानना यह है कि अगर हमने अगर ये प्रॉब्लम अगर सॉल्व किया तो दुनिया के सभी प्रॉब्लम सॉल्व हो जाएंगे इससे. तो इंफॉर्मेशन लेने के लिए आया हूँ. Thank you.
Bihar के छपरा जिला से रहने वाला, छपरा जिला के रहने वाला हूँ और ये JSM से मैं इनका वीडियो देखता रहता हूँ यूट्यूब पर, और बलहारा जी का वीडियो भी देखता रहता हूँ. तो उसी से प्रेरित होकर मैं ये जानकारी लेने के लिए यहाँ पर आया हूँ. बस न्यू वर्ल्ड ऑर्डर के बारे में और जो भी षड्यंत्र चल रहा है देश में, उसके लिए लोगों को जगाने के लिए. हालांकि मेरा कोई लोन वगैरह नहीं है, लेकिन पुणे में ड्यूटी का नौकरी करता हूँ, तो 2 दिन का छुट्टी मार के मैं सोचा चलो जानकारी ले ली जाए तो अच्छा है.
मैं इंजीनियर हूँ और IT में था पहले, अर्ली रिटायरमेंट लिया और मैं हेल्थ में काम कर रहा हूँ. कोई भी डिसीज रिवर्सल उसमें काम करते हैं और डॉक्टर विश्वरूप राव चौधरी, उसका मैं चेला हूँ. उसके बाद मैं खेती में भी काम करता हूँ. खेती में प्रोडक्शन कैसा बढ़ाने का, उसका कुछ टेक्निक भी हम लोग शेतकरी को सिखाते हैं. और उसके बाद मैं अभी JSM से जुड़ा हूँ. मेरा लोन तो कुछ है ही नहीं, लेकिन मैं अभी जिन्होंने लोन लिया है उनको ढूंढते रहता हूँ और ये सब करता हूँ तो मेरे को घर में बहुत मार भी पड़ती है. <laughs> Thank you.